नमस्कार फ्रेंड्स, आज एक चांगला एक्सपिरियन्स भेटला आणि एक गोष्ट आज नवीन शिकायला भेटली <clears throat> की म्हणजे ऐकलं होतं हर कुत्ते का दिन आता है, हर किसी का दिन आता है. तर ह्यावेळेस सोयाबीनच्या कुटारचा ह्या वर्षी दिन आला. <laughs> आम्हीच लोक आहे का हे कुटार कोणी न्यायसाठी तयार नव्हतं, तर जाळत होतो, म्हणजे इतकी बेकार कंडिशन होती. आणि आज हे कुटार विकत घ्यायला लागलं, कारण की कुटार नाही आहे, तर झाडू मारून पायानी जमा करून पूर्ण आज हे कुटार भरत आहे. काल जितकं ट्रॉलीमध्ये गेलं तेवढं ट्रॉलीमध्ये काल घेऊन गेलो. आता एक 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 असं पोतं भरून न्यावं लागत आहे. तर तुमच्याकडे पण हेच कंडिशन आहे का? सोयाबीनचं कुटार भेटत नाही आहे, कारण की सगळे लोक हार्वेस्टरनी काढत आहे, कारण की सोयाबीनला उतारी नाही आहे, त्याच्यामुळे कोणी सोंगून नाही राहिलं. आणि ह्या जे शेतामध्ये आहे, एकरी 4 क्विंटलचा ॲव्हरेज भेटला आहे. 16 क्विंटल सोयाबीन झाली 4 एकरात इथे. आणि हे एकच वावर आहे जे सोंगल्या गेला आहे इथे. अर्ली व्हेरायटी होती इथे 9560, त्याच्यामुळे यांचे दाणे तरी भरले होते. बाकी इथे जेवढी तुम्हाला दिसेल सोयाबीन, हे कोणीच सोंगून नाही आहे ह्या एरियामध्ये आमच्या. सगळ्यांचे पाताही पानं गळाचे आहे, 4 महिने होत आले. तर सेम कंडिशन तुमच्याकडे पण आहे का? एकरी एक पोतं, दोन पोते, बस हेच कंडिशन आहे यावर्षी. तर नक्की मला कमेंट करा आणि मला कळवा. चला, thank you. भरतो भाव कुठं का करणार आहे, पैसे देऊन विकत घेतलं आहे, फेकूही नाही शकत, जाळूही नाही शकत. जेवढं उरन तेवढं नाही. चलो, जय जवान जय किसान.